धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी योजनेकडून संतोष नाईक यांना व्हीलचेअर प्रदान. अंगविकलांग संतोष नाईक यांना मदतीचा हात. आपले जीवन जगत असताना निराधारांना आधार देणे, गोरगरिबांना मदत करणे, सर्वसामान्यांना मदत करणे हे सामाजिक भान प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये असणे गरजेचे आहे. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी निपाणी तालुका टू अक्कोळ वलय लखनापूर कार्यक्षेत्रातील श्री संतोष सुभाष नाईक हे गेल्या 3 वर्षांपूर्वी सेंटरिंग काम करत असताना वरून पडल्याने त्यांचे दोन्ही पाय आणि कंबर यांना अपंगत्व निर्माण झाले. यामुळे त्यांना कोणतीही कामकाज करण्यात अनेक समस्या उद्भवत होता. यासाठी त्यांना मदतीचा हात म्हणून श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धी योजना अधिकारी मंजू नाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीत श्री संतोष सुभाष नाईक यांना व्हीलचेअर देण्यात आली. व्हीलचेअर घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना संतोष नाईक यांनी धर्मस्थळ ग्राम अभिवृद्धीचे आभार मानले.
धर्मस्थळच्या माध्यमातून तुम्हाला जे व्हीलचेअर मिळाले त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते धर्मस्थळ ह्याच्यामधनं मिळाल्याबद्दल त्यांच्या सगळ्याचे आभारी आहे.
ओके, ठीक आहे. तर हे मिळाल्यामुळं तुम्हाला बाहेर येणं जाणं थोडंसं अनुकूल होईल ना?
थोडं अनुकूल होईल.
योजना अधिकारी मंजू नाईक म्हणाले, श्री क्षेत्र धर्मस्थळच्या माध्यमातून अपंग, वयोवृद्ध, आजारी लोकांना वेळोवेळी सहकार्य करून व्हीलचेअर, पाण्याची गादी, कमोड यासारख्या गोष्टी निपाणी तालुक्यातील 50 लोकांना दिल्या असल्याचे सांगितले.
ಜನಮಂಗಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಡಿಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಸಂತೋಷ್ರವರಿಗೆ ವೀಲ್ ಚೇರನ್ನು ಒದಗಣೆ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದು ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ವಿಕಲಚೇತನ ಯಾರಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ ಈ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆಯಲ್ಲಿ ಯಾರು ಬಳಲ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವರಿಗೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರಿಗೂ ಕೂಡ ಜನಮಂಗಳ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿ ಅದರ ಮೂಲಕ ಉಚಿತವಾಗಿ ವೀಲ್ ಚೇರ್ ಇರ್ಬೋದು, ಕಮೋಡ್ ವೀಲ್ ಚೇರ್ ಇರ್ಬೋದು, ಮತ್ತು ವಾಟರ್ ಬೆಡ್ಗಳಿರ್ಬೋದು, ಮತ್ತು ವಾಕರ್ಗಳಿರ್ಬೋದು, ಈ ರೀತಿಯ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ಉಚಿತವಾಗಿ ಅವರು ಇವತ್ತು ಒದಗಿಸಿಕೊಡುವಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಡೀ ರಾಜ್ಯಾದ್ಯಂತ ಇವತ್ತು ಅವ್ರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿಗೆ ಸುಮಾರು 50 ಜನ ಫಲಾನುಭವಿಗಳಿಗೆ ಈ ವರ್ಷ ನಾವು ಈ ರೀತಿಯ ಪರಿಕರಗಳನ್ನು ನಾವು ವಿತರಣೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಇದರಿಂದಾಗಿ ಸಾಮಾನ್ಯ ಮಧ್ಯಮ ವರ್ಗದ ಜನರಿಗೆ ಅವರಿಗೇನು ಪರಿಕರಗಳನ್ನು ಖರೀದಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗಲ್ಲ, ಸೊ ಅಂಥವರಿಗೆ ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅನುಕೂಲ ಆಗಿದೆ. ಉತ್ತಮ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವರೆಲ್ಲ ಸ್ಪಂದಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಎಲ್ಲ ಈ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ ಇವತ್ತು ಸಂತೋಷ್ರವರು ತಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಹೇಳ್ಕೊಂಡ್ರು. ಅವ್ರ ಮನೆಗೆ ನಾವು ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಕೂಡ ತಿಳಿಸಿದರು, ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಹಿಂಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ, ಅವ್ರನ್ನ ಒಮ್ಮೆ ಭೇಟಿ ಮಾಡಿ ಅಂತೇಳಿ. ಅವ್ರು ಭೇಟಿ ಮಾಡಿದಾಗ ಅವರು ಅವರ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ಹೇಳ್ಕೊಂಡಾಗ ಒಂದು ಮನವಿ ಪತ್ರವನ್ನು ಕಳಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಇವತ್ತು ಅವರಿಗೆ ವೀಲ್ ಚೇರ್ ವಿತರಣೆ ಮಾಡುವಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ನಾವೆಲ್ಲ ಮಾಡಿದೆವು. ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಸರ್ವಶಕ್ತಿ ಶ್ರೀ ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿ ಆಶೀರ್ವಾದ, ಪೂಜ್ಯ ದಂಪತಿಗಳ ಆಶೀರ್ವಾದ ಈ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಳ್ತಾ ನಾನು
यावेळी वलय सुपरवायझर सुजाता उप्पार, ज्ञानविकास समन्वय अधिकारी मोनिका पाटील, कृषी सुपरवायझर मंजुनाथ वकुट, धर्मस्थळ पदाधिकारी लक्ष्मी मगदूम, उपाध्यक्ष विजयालक्ष्मी, स्थळीय सेवा प्रतिनिधी मीनाक्षी जाधव, कमला नाईक, VLE Sunita घाटगे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.